नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, येत्या 13 जानेवारीला म्हणजेच उद्या मंगळवारी भोगी हा सण आलेला आहे आणि त्यानंतर 14 जानेवारीला आपण सर्वजण मोठ्या आनंदाने मकर संक्रांत साजरी करणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूपच महत्त्व आहे, कारण हा वर्षातला पहिला सण मानला जातो आणि त्यामुळे हा सण प्रत्येक घरात उत्साहाने, आनंदाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो आणि खरं सांगायचं तर सण हा केवळ एक परंपरा नसून आपल्या जीवनाशी जोडलेला एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण भोगी हा सण एकूण 3 दिवसांच्या संक्रांती उत्सवाची सुरुवात असते, ज्यामध्ये पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत किंवा कर म्हणून ओळखला जातो. भोगीच्या दिवशी विशेषतः इंद्रदेवांची आठवण काढली जाते, कारण अशी मान्यता आहे की इंद्रदेवांच्या कृपेने पृथ्वीवर चांगलं पीक येतं, शेतकऱ्यांच्या शेतात भरघोस पीक पिकतं आणि या धर्तीवर राहणाऱ्या माणसांची तसेच प्राण्यांची भूक भागते. आणि म्हणूनच या दिवशी इंद्रदेवांना प्रार्थना करून बळीराजा कायम सुखी राहो आणि आपल्या शेतात नेहमी समृद्धी नांदो अशी कामना केली जाते. भोगी हा सण आनंदाचा, उपभोगाचा आणि नव्या सुरुवातीचा सण म्हणून ओळखला जातो, कारण भोगी या शब्दाचा अर्थ जुन्या नकारात्मक वाईट गोष्टी सोडून नवीन, चांगल्या आणि सकारात्मक गोष्टी स्वीकारणं असा होतो. आणि म्हणूनच हा दिवस आत्मशुद्धीचा, मनशुद्धीचा आणि जीवनात नवीन अध्याय सुरू करण्याचा दिवस मानला जातो. याच दिवशी अनेक लोक अभ्यंग स्नान करतात. काही जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात, तर काही जण घरीच श्रद्धेने अभ्यंग स्नान करतात, कारण प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाणं शक्यच होतं असं नाही. मंडळी, भोगीच्या दिवशी केलेलं स्नान हे खूपच विशेष मानलं जातं, कारण या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काही खास पवित्र वस्तू टाकल्या जातात. असं म्हटलं जातं की असं केल्याने आपल्या मागील जन्माचे किंवा या जन्मातले वाईट भोग, पाप, कर्म, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो आणि हळूहळू आपल्या अडचणी या दूर होऊन मनातली इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने स्नान केल्यास जीवनातील वाईट भोग संपतात, शत्रूंचा त्रास कमी होतो, दारिद्र्य दूर होतं आणि नवीन वर्ष सुख, समाधान, यश आणि आनंद घेऊन येतं. अगदी तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण होण्याची शक्यता वाढते आणि प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होते.
आणि म्हणूनच मंडळी, भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात कोणती वस्तू टाकायची आणि कोणत्या वेळेमध्ये स्नान करायचं आणि यामागचं नेमकं महत्त्व काय आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय खास करून उद्या 13 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी येणाऱ्या भोगीच्या दिवशी करायचा आहे. आणि हा उपाय घरातील अगदी लहान मुलांपासून ते घरातील मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनीच करू शकता. कारण मी तुम्हाला सांगणार आहे ती एक साधी पण खूप प्रभावी वस्तू जी या दिवशी आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचं आहे. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी जर आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून श्रद्धेने स्नान केलं तर आपल्या आयुष्यातील वाईट भोग, वाईट कर्म आणि सतत येणाऱ्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. तर बघा मंडळी, अनेक वेळेला आपल्या तोंडातनं न कळतपणे काही अपशब्द निघतात की मला कोणत्याच कामात यश मिळत नाही, मी कितीही मेहनत केली तरी काम अर्ध्यातच राहतं आणि माझ्या आयुष्यात सतत अडचणीच काय येतात, माझ्यावर काहीतरी साडेसाती आहे किंवा मी कोणत्या जन्माचे भोग भोगतोय, अशा प्रकारच्या भावना मनामध्ये येतात. आणि अशाच वेळी भोगीचा दिवस फार महत्त्वाचा मानला जातो, कारण हा दिवस जुन्या वाईट कर्मांचा प्रभाव कमी करण्यासाठी, नजरदोष, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूपच प्रभावी समजला जातो. या दिवशी योग्य पद्धतीने स्नान केल्यामुळे केवळ मानसिक त्रासच कमी होत नाही तर हळूहळू गरिबी, दरिद्रता आणि पैशांची अडचण सुद्धा दूर होऊ लागते. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ही पवित्र वस्तू टाकून स्नान करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. जर तुमच्या आयुष्यात नेहमी अडथळे येत असतील, एखादं महत्त्वाचं काम तुम्ही हातात घेतलं तरी ते पूर्ण होत नसेल, प्रत्येक वेळी शेवटच्या क्षणी काही ना काही अडचणी येत असतील किंवा तुमच्या आयुष्यात असा कोणी शत्रू असेल जो उघडपणे नाही तर गुपचूपपणे तुमचं वाईट करत असेल, समोर गोड बोलत असेल पण मनामध्ये द्वेष ठेवत असेल, तुमचं नुकसान व्हावं यासाठी आतून तो प्रयत्न करत असेल, तर असे लपलेले शत्रू आणि त्यांची नकारात्मक ऊर्जा सुद्धा या उपायाने हळूहळू नष्ट होते. तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही जुनं कर्म असतंच आणि या कर्माचे भोग आपल्याला भोगावेच लागतात. पण भोगीच्या दिवशी जर आपण श्रद्धेने आणि विश्वासाने हे स्नान केलं तर आपल्या भोगांची तीव्रता कमी होते, त्रास हलका होतो आणि जीवनाचा मार्ग थोडा सुखकर होऊ लागतो. त्याचबरोबर या स्नानामुळे आर्थिक अडचणी कमी होतात आणि माता लक्ष्मी तसेच भगवान श्री हरिविष्णू यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो असं म्हटलं जातं.
आता हे स्नान करण्यासाठी भोगीच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर सकाळी लवकर उठायचं आहे आणि जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केलं तर फारच उत्तम, कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरणात सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात असते आणि त्यावेळी सर्व देवी देवतांची कृपा अधिक सक्रिय असते आणि त्यावेळेला केलेले कोणतेही शुभकृती ही लवकर फळ देते. त्यामुळे शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठूनच हे स्नान करा आणि जर ते शक्य नसेल तर चिंता करू नका. भोगीच्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला आंघोळ करणार असाल त्यावेळी श्रद्धेने या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान नक्की करा. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि त्या तिळामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि हे तीळ तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्ट तयार करायची आहे किंवा तुम्ही कुटून काढले तरी सुद्धा चालतील आणि याचं उठणं जे आहे तर ते तुम्हाला तयार करायचं आहे. जेव्हा तुम्ही तीळ बारीक करणार आहात तर तेव्हा ते तीळ बारीक केल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळद सुद्धा तुम्हाला टाकायची आहे. हळद ही देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद, गोमूत्र आणि पांढरे तीळ हे एकत्र करून त्याचं उटणं तुम्हाला बनवायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर सर्वप्रथम ते उटणं आपल्याला आपल्या पूर्ण अंगाला लावून घ्यायचं आहे, आपल्या केसांना सुद्धा लावायचं आहे आणि त्यानंतर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहे. आता काळे तीळ का टाकायचं आहे तर बघा, भोगी हा सण आपल्या पितरांना देखील समर्पित असतो आणि या दिवशी पितृतर्पण देखील केलं जातं. स्वर्गाची दारं सुद्धा उघडतात आणि जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर तो दूर व्हावा यासाठी चिमूटभर काळे तीळ हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे. गंगाजल हे तुमच्याकडे एखाद्या पवित्र नदीचं गंगेचं पाणी असेल तर तेच टाका, नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं तिथून तुम्हाला गंगाजलची बॉटल आणायची आहे आणि एक चमचाभर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि असं हे पांढऱ्या तिळाचं उटणं लावून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या दिवशी स्त्रिया पुरुष सर्वांनी केस धुवायचे आहेत. केसांवरनं तुम्हाला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. ज्या प्रकारे दिवाळीला अभ्यंग स्नान केलं जातं त्याच पद्धतीने भोगीच्या दिवशी सुद्धा केलं जातं. जेव्हा आपण असं उटणं लावून या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करतो तेव्हा पहा आपले वाईट भोग, जुने कर्म, पाप हे सगळं काही नष्ट होत असतं. गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने ज्या प्रकारे गंगाजल हे पवित्र असतं तसंच आपलं शरीर, मन, आत्मा हा सुद्धा पवित्र आणि शुद्ध होतो. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याकडे असणारी गरिबी, दरिद्रता ही दूर होते आणि आपल्या कुंडलीतले सर्व ग्रह हे मजबूत होत असतात. तर या पद्धतीने स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला लगेच सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तीनही दिवशी तुम्हाला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे.
तर पहा, नक्की सूर्यदेवांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. आता हे जल कसं अर्पण करायचं, तर एक कलश घ्यायचा तांब्याचा किंवा स्टीलचा, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आणि त्या पाण्यात थोडंसं हळद कुंकू अक्षता टाकायचे आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत किंवा काळे तीळ टाकायचे आहेत आणि सूर्याकडे तोंड करून तुम्हाला ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. आता हे जल बघा तुम्ही सकाळी 8 पर्यंत द्यायचं आहे. 8च्या आधी तुम्ही हे जल अर्पण जे आहे तर ते कधीही करू शकता. सकाळी सूर्य उगवला की लगेच तुम्ही हे सूर्याला जल अर्पण करायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला भोगीच्या दिवशी करायचीच आहे. त्यामुळे सुद्धा बघा पितृदोष जो आहे तर तो दूर होत असतो आणि सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमचे वाईट भोग कर्म दूर करण्यासाठी, गरिबी दूर होण्यासाठी मनोभावे सूर्यदेवांना प्रार्थना करायची आहे. तर बघा, सूर्यदेव ही अशी देवता आहे की ज्यांना आपण प्रत्यक्षात पाहू शकतो, जसे चंद्रदेव हे सुद्धा आपण प्रत्यक्षात पाहत असतो. त्यांच्या कोणत्याही मूर्ती ज्या आहेत तर त्या नसतात आणि म्हणूनच प्रत्यक्षात आपण सूर्यदेवांचे पूजन करणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला हा प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जेव्हा या दिवशी तुम्ही देवांची पूजा करणार आहे तेव्हा पूजा करताना जे काही पाणी तुम्ही देवांना स्नान घालण्यासाठी वापरणार आहे तर त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत. भोगीच्या दिवशी मकर संक्रांतीला किंवा किंक्रांतीला तुम्हाला चुकूनही कोरडी देवपूजा करायची नाही. या दिवशी तुम्हाला देवांना स्नान घालायचं आहे आणि स्नान घालताना त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ सुद्धा टाकायचे आहेत, कारण या संक्रांतीला तिळाचा वापर फक्त आपणच करायचा नसतो तर देवांना सुद्धा तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे असतात. देवांना स्नान घालताना सुद्धा त्यामध्ये तिळाचा वापर हा करायचा असतो. तर अशा पद्धतीने घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी स्नान करायचं आहे. तर पहा, असे स्नान आपण फक्त भोगीच्या दिवशीच करू शकतो. त्यामुळे पहा, वर्षातनं एकदाच हे स्नान केलं जातं आणि म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने हे स्नान करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.